रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत कचोरी. परंतु बघा, ही कचोरी आहे ओल्या तुरीच्या बियापासून मस्त अशी टेस्टी कचोरी बनवलेली आहे. आता ह्या सीझनमध्ये खूप प्रमाणात तुरी आपल्याला मिळते. आता तुरीमध्ये ना खूप प्रमाणात फायबर असते, त्यामुळे काय होतं, पचनक्रिया आपली चांगली राहते. तुरीच्या डाळीत पोटॅशियमचे प्रमाण देखील खूप असते, त्यामुळे रक्तदाब जो आपला आहे म्हणजे आपली शुगर जे आहे ते नियंत्रित ठेवण्याचे काम आपलं तुरीची डाळ करत असते. तुरीच्या डाळीत फोलिक ॲसिड देखील असते, यामुळे काय होतं, गर्भाचा विकास चांगला होण्यासाठी हा महत्त्वाचा घटक असतो. त्यामुळे गरोदर महिलांनी देखील तूर अवश्य खावी आणि तूर डाळ खाल्ल्याने महत्त्वाचं म्हणजे वजन आपलं नियंत्रणात राहतं. मग अशा पद्धतीने हे सर्व आपल्या तुरीचे फायदे आहेत. आता काय केले मी, प्रथम एक वाटी मैदा घेतला आणि पाव वाटी रवा घेतलेला आहे. त्यामध्ये हातावर थोडासा ओवा घेतला आणि असा मस्त असा प्रेस करून तो टाकून घेतला. नंतर तेल गरम करून घेतलं आणि गरम तेल त्यामध्ये टाकलं. जरासा सोडा देखील टाकलेला आहे, अगदी चिमूटभर सोडा आहे. आणि नंतर ते सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेल जे आहे सर्व पिठाला व्यवस्थित असं लागेल. जेवढं तुम्ही पीठ तयार करताना मेहनत घ्याल, व्यवस्थित पीठ तयार कराल ना, तेवढी आपली कचोरी मस्त अशी होते. हे जे प्रमाण आहे ते अतिशय योग्य आहे. रवा तुम्ही पाव वाटीऐवजी जरासा थोडा जास्त घातला ना तरी काही जास्त प्रॉब्लेम येत नाही, किंवा मैदा थोडासा कमी घातला जास्त काही प्रॉब्लेम येत नाही. आता जरासं जरासं पाणी घेऊन ना ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. एकदम असं पाणी टाकून ते मळून घ्यायचं नाही. आणि हे पिठाचा जो गोळा करणार आहोत आपण तो असा अगदी घट्टसर करणार आहे. शक्य होईल तेवढा घट्ट पीठ मळून घ्यायचं, त्यामुळे काय होतं आपली कचोरी मस्त अशी तयार होते. तर मी शक्य होईल तेवढं व्यवस्थित प्रेस करून मी पिठाचा गोळा तयार करून घेते. आता इथे आपण सर्वप्रथम पीठ का मळून घेतलं तर हे पीठ तयार केल्यानंतर ना एक तास एक तास तरी कमीत कमी एक पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस मिनटं तरी भिजलं पाहिजे, म्हणून सर्वप्रथम हे हे पीठ तयार केलेलं आहे. नंतर जर अशी चिंच घेतली, त्यामध्ये गूळ टाकला आणि पाणी टाकून ते मिश्र ते एक चिंच गुळाचं पाणी तयार करण्यासाठी ठेवलेलं आहे. नंतर इथे मी तुरीच्या शेंगातल्या बिया काढून घेतल्या एक वाटी आणि एक वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता नंतर एका कढईमध्ये गरम झाल्यानंतर बघा त्यामध्ये मी सोप टाकली आणि मंद आचेवर व्यवस्थित अशी सोप भाजून घ्यायची. जेवढी तुम्ही व्यवस्थित सोप भा सोप भाजून घ्याल ना तेवढी मस्त अशी आपली सोप भाजते आणि खमंग देखील होते. साधारण एक चमचा सोप टाकलेले आहे. नंतर त्यामध्ये मी जरासे एक चमचा तीळ टाकून घेतले आणि ते देखील व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. तीळ बघा ऑप्शनल आहेत, परंतु थंडी सुरू आहे तर म्हटलं चला आपण तीळ देखील यामध्ये टाकूया, म्हणून तीळ देखील भाजून घेतले. नंतर जे आपण खोबरं खिसून घेतलं होतं ते देखील टाकलं आणि मंद आचेवर व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. नंतर जे आपण तुरीचे दाणे काढून घेतले होते ते देखील व्यवस्थित असे भाजून घेतले. जरासे गरम झाले ना की नंतर त्यामध्ये जरासं एक अर्धा चमचा तेल टाकायचं आणि नंतर ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. तुरीचे दाणे भाजल्यामुळे काय होतं तर तुरीला बघा थोडासा असा वेगळा असे वेगळी अशी त्याची चव असते. म्हणजे बघा आपला मटर जसा निब्बर झाल्यावर थोडासा कडवट किंवा तुरट असा लागतो ना, त्या पद्धतीचं तुरीची देखील तशीच चव लागते. म्हणून भाजल्यानंतर त्याची चव मस्त होण्यासाठी, चांगली होण्यासाठी ते तुरीचे दाणे देखील भाजून घेतले. आता नंतर चिंच गुळाची जे आपण पाणी करायला ठेवलेलं होतं ते अजून एकदा हलवून घेतलं, जेणेकरून गूळ मस्त असा व्यवस्थित बारीक विरघळला जाईल. नंतर जे आपण बडीसोप आणि तीळ होते ते प्रथम मी बारीक करून घेतले आणि नंतर त्यामध्येच भाजलेलं खोबरं देखील टाकून घेतलं आणि ते व्यवस्थित असं आपण बारीक करून घेतलं. नंतर जे तुरीचे दाणे होते ते देखील व्यवस्थित असे आपण बारीक करून घ्यायचे. अगदी त्याची पेस्ट करायची नाही, अगदी थोडंसं एका तुरीचे एक दोन तीन तुकडे होतील अशा हिशोबाने बारीक करायचं. चिंचगुळाचं पाणी देखील तयार झालेलं आहे. आता इथं त्याच कढईमध्ये जरासं मी तेल टाकलं आणि आता आपण त्याची फोडणी तयार करणार आहे. आता फोडणीमध्ये म्हणजे कचोरीच्या आतला जो मसाला असतो तो तयार करणार आहे. मसाला तयार करताना जास्त तेल टाकायचं नाही, अगदी एक चमचा ते दीड चमचा मी तेल टाकलेलं आहे. आणि नंतर त्यामध्ये बारीक केलेली तूर टाकली, जराशी परतली आणि नंतर खोबरं, तीळ आणि बडीसोप जी बारीक केलेली होती ते देखील टाकून घेतली. व्यवस्थित असं सर्व बाजूने ते भाजून घ्यायचं. ही टाकलेली आहे आपण नंतर लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ. आता लाल मिरची पावडर ना तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात टाकून घ्यायचं. ते व्यवस्थित असं भाजल्यानंतर चिंच गुळाची देखील चटणी टाकून घेतलेली आहे. आता चिंच गुळाची चटणी टाकल्यानंतर ना मंद आचेवर हे कंटिन्यू एक पाच ते सात मिनिट हलवून घ्यायचं, नाहीतर घ्यायचं का तर त्यामध्ये बघा चिंच गुळाच्या पाणी चटणीमध्ये आपण ना पाणी टाकलेलं आहे, ते पाणी व्यवस्थित असं ॲब्झॉर्ब होईल आणि सुटसुटीत असं आपलं सारण तयार होईल. यासाठी आपण मंद आचेवर एक पाच सात मिनिट ते मस्त असं भाजून घ्यायचं. आता धने धने मी भाजलेले नाहीत किंवा सुरुवातीला देखील टाकलेले नाहीत, अगदी कच्चे धने फक्त एक ते एक दोन वेळा असे मिक्सरमध्ये फिरवून घेतले, म्हणजे एका धन्याचे एक दोन तीन तुकडे होतील अशा हिशोबाने ते मी बारीक केले आणि लास्टला ते धने टाकलेले आहेत. आता मस्त असं सर्व बाजूने आपण हे सारण बारी भाजून घेतलेलं आहे. सुटसुटीत देखील आहे झालेलं आहे, कुठेही त्याला चिकटपणा राहिलेला नाही. आता हे आपलं सारण तयार झालं. आता इथे मी तेल गरम व्हायला ठेवलं होतं.
इकडे आपलं सारण बघा थंड झाल्यानंतर तर खूप असं मस्त मोकळं मोकळं झालेलं आहे. जे पीठ आपण भिजवून ठेवलेलं होतं म्हणजे तुरीचे दाणे सोलेपर्यंत, सर्व सारण बनवेपर्यंत आणि थंड होईपर्यंत एक माझा चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे वेळ गेलेला आहे. त्या वेळात मस्त असं आपलं पीठ भिजलेलं आहे आणि जेवढं तुम्ही पीठ भिजवाल तेवढ्या मस्त आपल्या कुरकुरीत आणि मस्त अशा कडक अशा ह्या हे तयार होतं आपलं कचोरी. आता इथे बघा काय केलं मी, त्या पिठाचा एक मस्त लांब असा गोळा तयार केला आणि नंतर आपल्याला जेवढी कचोरी करायची म्हणजे जेवढी लहान मोठी करायची त्या पद्धतीने एक गोळा घेतला आणि तो गोळा आता हातानेच आपण बघा त्याची एक दामटी तयार करून घेणार आहे. म्हणजे आपण जशा पद्धतीने करंजी करण्यासाठी किंवा चपाती करण्यासाठी किंवा बघा मोदक करताना देखील बऱ्याचदा काय करतात, हातावरच ते मस्त असं त्याचं एक पुरी करून घेतली जाते आणि नंतर त्यामध्ये मोदकाचं सारण भरलं जातं. तशाच पद्धतीने मी एक पुरी तयार करून घेतलेली आहे. इथं तुम्हाला जेवढा हा आकार हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही ते बनवून घ्यायचं आहे. इथे बघा मी एक बनवून साईडला ठेवली. अगोदरच मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे कचोरी तयार झाली की आपण पटकन त्या तेलामध्ये टाकणार आहे. आता ती पुरी बनवताना, हातावर पुरी बनवताना ना कुठेही होल पडणार नाही त्या पुरीला, याची थोडीशी काळजी घ्यायची, नाहीतर बघा त्याच्यात जे सारण भरलेलं आहे ते पूर्ण तेलामध्ये पसरतं. आता यामध्ये एक साधारण एक ते सव्वा चमचा मी सारण भरून घेतलं आणि व्यवस्थित असं हे त्याचं जे तोंड आहे ते व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं, नाहीतर ते तळताना बघा ते सुटलं जातं आणि पूर्ण तेलामध्ये ते सारण बाहेर पडतं. फक्त त्याचं जे कचोरी बनवताना जे आपण ते पॅक करत असतो ते व्यवस्थित काळजीने पॅक करून घ्यायचं आहे, कारण आपलं सारण जे आहे ते अतिशय असं सुटसुटीत मोकळं झालेलं आहे, चिकट बिलकुलही नाही, त्याच्यामुळे तेवढी मात्र कचोरी करताना काळजी घ्यायची. आता इकडे मी तेल गरम झालं आहे का ते पाहिलं तर मस्त असं तेल गरम झालेलं आहे. गरम तेलामध्ये हलक्या हाताने कचोरी टाकायची, हातावर तेल उडू द्यायचं नाही. आता दीपावली संपलेली आहे, म्हणजे घरात जी आपली शिल्लक होती ती देखील संपलेली आहे बऱ्याच जणांची. तर मस्त अशा आपण कचोऱ्या करून खाणार आहोत. आज चिल्ड्रन्स डे देखील आहे. बालदिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि बालदिनानिमित्तच मी मस्त अशी एक कचोरीची रेसिपी केलेली आहे. आता कचोरी करण्यासाठी ना दोघींची बिलकुलही गरज नाही, कारण कचोरी तळायला खूप वेळ द्यावा लागतो. जेवढा तुम्ही मंद आचेवर कचोरी तळाल तेवढी ती मस्त क्रिस्पी अशी होते. आणि एक दोन कचोरी एका वेळी टाकायच्या, जास्त अशा काही टाकायच्या नाहीत. अशा दाटसर म्हणजे तेलात खूप अशा दाट टाकायच्या नाहीत, नाहीतर त्या व्यवस्थित अशा तळल्या जात नाहीत. एक कचोरी तळती तोपर्यंत मी दुसरी बघा इथे करायला सुरुवात केलेली आहे. कचोरी बनवायला देखील थोडासा जास्त वेळ लागतो आणि तळायला देखील थोडासा जास्त वेळ लागतो. त्यामुळे एक लेडीज म्हणजे व्यवस्थितरित्या ती कचोरी करू शकते, फक्त तिला थोडासा वेळ द्यावा लागतो. इथे बघा आपली कचोरी जी आहे ती मस्त अशी तळलेली आहे. तर तेल जास्त असल्यामुळे इथे मी एका वेळी दोन कचोऱ्या टाकते आणि मस्त अशा तळून घेते. इथे बघा माझ्या सर्व कचोऱ्या तळून करून झालेल्या आहेत. सर्व कचोऱ्या मी छोट्या छोट्या केलेल्या आहेत आणि लास्टच्या दोन जराशा मोठ्या केलेल्या आहेत. मस्त अशा त्या फुगलेल्या देखील आहेत आणि त्याची चव देखील खूप छान लागते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही कचोरी खाताना बघा, बाहेर जी कचोरी आता मुंबईत वगैरे जी मिळायची ना कचोरी, त्यामध्ये दही, बारीक शेव असं बरंचसं काय काय टाकायचे. आता इथे सारण आपला सारण जे आहे ते आपण मस्त असं टेस्टी केलेलं आहे. मला वाटत नाही इथं दह्याची वगैरे बिलकुलही गरज नाही आणि रात्रीची वेळ आहे, दही देखील खाऊ नये म्हणून इथे मी फक्त साईडला ना चिंच गुळाचं मी पाणी करून ठेवलेलं होतं आणि तेवढंच टाकून मी मस्त अशी कचोरी खायला देणार आहे. इथे बघा मस्त अशी आपली कचोरी तयार झालेली आहे. दिसायलाही सुरेख आहे. थंडीचे दिवस आहेत, आपल्याला तूर देखील कुठेही मिळून जाते आणि गरम गरम अशी कचोरी नक्की करून खा. इथे बघा सर्व कचोऱ्या तयार झाल्या. एका कचोऱ्यामध्ये मी चिंचगुळाचं पाणी टाकून रेडी देखील केलेली आहे. मस्त अशी लागते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.